नमस्कार, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये बार्शी रोड बिर्ला स्कूल शेजारी two B H K flat चौथ्या मजल्यावरती घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा साधा व जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, Latur property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ बनवत आहोत. पाहू शकता, अंबाजोगाई रोडला हा two B H K flat आता आपण आलेलो आहोत चौथ्या मजल्यावरती. लिफ्ट आहे, पार्किंग आहे. अगदी बिर्ला स्कूल शेजारी असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. हा लिफ्टचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलो आहोत. हा चौथ्या मजल्यावरती तुम्ही पाहू लिफ्ट पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जात आहोत. सुंदर असे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील two B H K flat विक्री आहे व कमी बजेटमध्ये असलेले. वरती पी ओ पी पण पाहू शकता. सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे two B H K flat विक्रीस आहे. अंबाजोगाई रोड बिर्ला स्कूल शेजारी व असलेले हे व कॉक्सेट कॉलेजपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया. हा हॉलचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी बेडरूम आता पाहू शकता. हा बेडरूम आहे. बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. चला आपण आता सेकंड बेडरूमकडे जाऊया. ओनरने किंमत तेहतीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितलेले आहेत. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला सेकंड मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूमला गॅलरी पण आहे, पाहू शकता. अगदी मयूरबन शेजारी असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. हा समोरील मयूरबन आहे, पाहू शकता. चला आपण आता किचन रूमकडे जाऊया. हा सेकंड बेडरूम आहे. हा किचन रूम वास्तुशास्त्रानुसार बांधलेले किचन रूम आहे. या किचन रूममध्ये एल टाईपचे किचन आहे, पाहू शकता. या किचन रूम रूमला अगदी गॅलरी पण आहे, पाहू शकता.